पंजाबची एक धडाकेबाज बॉक्सर म्हणजे सिमरनजीत कौर. गावातल्या शेर ए पंजाब या बॉक्सिंग अकॅडमीमध्ये शिकून आपल्या प्रवासाला सुरुवात करत सिमरनजीतने पुढे वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि ऑलिम्पिक्स अशा महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलंय आणि अनेक मेडल्सची कमाई सुद्धा केली आहे. पण सध्या ही भारताची लाडकी बॉक्सर पुन्हा एकदा चर्चेत का आलीये हे तुम्हाला माहितीये का? सांगते. हॅलो, मी श्रुती आणि या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात याच बॉक्सर विषयी एक इंटरेस्टिंग अपडेट. मित्रांनो, सिमरनजीत कौर सध्या चर्चेत येण्याचं कारण म्हणजे वर्ल्ड कप चॅम्पियनशिप पद विजेते निशांत देव आणि अमित पंघाल यांच्यानंतर यावर्षी प्रोफेशनल बॉक्सिंग सर्किटमध्ये खेळायला सज्ज झालेली ती तिसरी खेळाडू ठरली आहे. हौशी खेळाडू म्हणून खेळण्यापासून ते आता प्रो लेवलला खेळण्याचा तिचा हा प्रवास खरंच कौतुकास्पद आहे. 29 वर्षीय सिमरनजीतने नुकताच दिग्गज American boxer Roy Jones junior आणि भारतीय प्रोफेशनल खेळाडू मनदीप जांगरा यांच्यासोबत करार केला असून तिने देशासाठी आणखी पदक आणायचं आश्वासन दिलं आहे. ती म्हणते की मनदीप जांगरा हे आधीपासूनच प्रोफेशनल रिंगमध्ये खेळताना भारताचं नाव गाजवत आहेत आणि अशाच खेळाडूंच्या पावलावर पाऊल ठेवत माझी सुद्धा असंच देशाचं नाव गाजवण्याची महत्वाकांक्षा आहे. मनदीप हे 2014च्या कॉमनवेल्थ गेम्सचे रौप्य पदक विजेते आहेत, तर अमेरिकेचे रॉय जोन्स हे सेऊल ऑलिम्पिक्स 1978चे रौप्य पदक विजेते आहेत. आणि या दोघांसोबत आता आपल्या पंजाबची ही खेळाडू प्रोफेशनल म्हणून खेळणार असल्याने भारतासाठी ही नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. 9 महिन्यांच्या ब्रेक नंतर उत्कृष्ट कमबॅक करत सिमरनजीतने मार्च मधल्या नॅशनल चॅम्पियनशिपच्या रिंगमध्ये 65 किलो प्रकारात दुसरं स्थान मिळवलं होतं. ती ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणारी पंजाबची पहिली बॉक्सर तर आहेत, पण दोनदा आशियाई चॅम्पियनशिपची पदक विजेता सुद्धा आहे. आपल्या भारताचा बीजिंग कांस्य पदक विजेता Vijender Singh, Olympian Vikas Krishnan, Commonwealth Games रौप्य पदक विजेती सरिता देवी आणि नीरज गोयत हे भारताचे गुणी बॉक्सर सुद्धा यापूर्वी प्रो बॉक्सिंगसाठी पात्र ठरत भारताचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजवत आहेत. तर अशी ही प्रो बॉक्सिंग सर्किटमधली भारतीय खेळाडूंची परंपरा सिमरनजीत कौरमुळे अशीच पुढे सुरू राहणार आणि यापुढेही आपले बॉक्सर अशी कामगिरी करत राहतील अशी भारतीय फॅन्सना अपेक्षा आहे. अशाच ट्रेंडिंग स्पोर्ट अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.